नमस्कार मित्रांनो, आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा फॉर्म कसा भरायचा याची माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम स्क्रीनवर जे तुम्हाला डॉक्युमेंट दिसत आहेत, हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवायचे आहेत. पासपोर्ट साईज फोटो, सिग्नेचर, 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, तुमचा डिग्री किंवा डिप्लोमा त्याचं certificate, domicile certificate, non creamy layer certificate, caste certificate आणि जो तुमचं फार्मसी, फिजिओथेरपी आणि नर्सिंग स्टुडंटसाठी त्यांचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला रेडी ठेवायचं आहे.
तर या व्हिडिओच्या लिंकमध्ये मी तुम्हाला एक लिंक देईल. त्या लिंकवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही या पेजवर येऊन पोहोचणार. या पेजवर सर्वप्रथम तुम्हाला ऑप्शन दिसेल रेफर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनची तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर जे कॅन्डिडेट्स सर्वप्रथम अप्लाय करतात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये, त्यांना नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि ज्यांनी ऑलरेडी या पोर्टलवर लॉग इन केलेलं आहे त्यांनी डायरेक्ट लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर मी सर्वांसाठी नवीन रजिस्ट्रेशनपासून सुरुवात करून सांगतो आहे. तर नवीन रजिस्ट्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नवीन रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमचं हे पेज ओपन होईल. या पेजमध्ये तुम्हाला तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमच्या उमेदवाराचे पहिले नावामध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, मधले नावामध्ये तुम्हाला वडिलांचं नाव टाकायचं आहे आणि आडनाव तुम्हाला तुमचं आडनाव एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर आईचे नाव, इथे तुम्हाला मदर्स नेम एंटर करायचं आहे, तुम्हाला परत वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर जर तुमच्या नावामध्ये जर बदल झाला असेल 10thला, तर तुम्हाला नावामध्ये बदल झाला असेल तर येस करायचं आहे, जर नसेल तर तुम्हाला नोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख इथे एंटर करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे जेंडर मेल फिमेल, तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे. परत मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे, दोन वेळा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर ईमेल ID enter करायची आहे, परत इथे email ID enter करून व्हेरीफाय करायची आहे. त्यानंतर तुम्हाला विचारेल तुम्ही मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन केलेले आहे का, जर कोणी केले असेल तर त्यांनी येस करायचे, नाहीतर नो करायचे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मॅट्रिक्युलेशन रोल नंबर विचारेल. मॅट्रिक्युलेशन रोल नंबर म्हणजे तुमचा 10वीचा रोल नंबर तुम्हाला विचारेल. तुम्हाला तो तुमचा 10वीच्या गुणपत्रकावर तुम्हाला तो तुमचा मॅट्रिक्युलेशन सीट नंबर मिळून जाईल. त्यानंतर मॅट्रिकचे वर्ष म्हणजे तुम्ही 10वी कोणत्या वर्षामध्ये पासआउट आहात हे तुम्हाला विचारेल, हे पण तुम्हाला 10वीच्या सर्टिफिकेटवर मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या एक्झाम सेंटरची चॉईस विचारेल. त्यापैकी त्यांनी अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ, म्हणजे जवळपास सर्व जिल्ह्यांची नावं त्यांनी दिलेली आहेत. त्यापैकी तुम्हाला 3 एक्झाम सेंटरचे तुम्हाला तुमच्या प्रेफरन्स द्यायचे आहेत. त्यानंतर या टिपला तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला OTP generate करायचा आहे.
आणि ज्यांना ॲग्री, मी ॲग्री आहे, सहमत आहे, हे सगळ्या हे वाचून याच्यामध्ये असं लिहिलं आहे की वरील माहिती माझ्या माहितीप्रमाणे खरी आहे आणि व योग्य आहे, ही माहिती मान्य करतो आणि वरील माहिती कल्याण डोंबिवली महानगरपालिका संदर्भासाठी वापरली जाणार आहे. अर्ज करण्यापूर्वी मी खात्री केली आहे की याबद्दलसाठी पात्र आहे आणि जाहिरात नमूद केलेल्या सर्व सूचना वाचल्या आहेत, समजून घेतल्या आहेत आणि मी त्यांचे पालन करण्यास सहमत आहे, असं म्हणून तुम्ही इथं <clears throat> I agree click करून सहमती दर्शवायची आहे. त्यानंतर खाली कॅप्चा एंटर करून तुम्हाला रिव्हेरीफायवर क्लिक करा. त्यानंतर सगळी माहिती भरून झाल्याच्या नंतर व OTP verify झाल्याच्यानंतर आणि कॅप्चा फिल केल्याच्यानंतर तुम्ही व्हॅलिडेट केल्याच्यानंतर तुम्हाला एक असा कॉलम येईल, ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या इकडे बॉक्स येतील. त्या बॉक्सवर तुम्हाला टिक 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 करत करायचं आहे. सगळ्या बॉक्सवर क्लिक करून झाल्याच्यानंतर तुम्हाला या सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशी नोटिफिकेशन येईल, the information once submitted can not be modified, click on OK if you have verified the information to be correct and to submit, else click cancel to review again and then submit. And म्हणजे जर तुम्हाला तुमच्या इन्फॉर्मेशन तुम्ही सगळी जी बरोबर आहे अशी तुमच्याकडे जर खात्री असेल तर तुम्ही ओकेवर क्लिक करा किंवा कॅन्सलवर क्लिक करा आणि पुन्हा परत माहिती भरा आणि पुन्हा पेजवर सबमिट करा. तर आपली सगळी माहिती बरोबर आहे याची आपल्याला खात्री आहे म्हणून आपण ओकेवर क्लिक करतो आहे. ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा इथे एक पॉपअप मेसेज येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथे तुम्हाला तो मेन्शन करेल आणि तो तुम्हाला तो लिहून ठेवायचा आहे किंवा त्याची स्क्रीनशॉट काढून ठेवायचा, तुम्हाला तुमच्या नंतर कामाला येणार आहे. त्यानंतर आपण क्लोजवर क्लिक करूया. क्लोज केल्यानंतर तुमच्याकडे हे एक पेज ओपन होईल. या पेजमध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन तुमची येऊन जाईल. हा फॉर्म मी माझा भरत नाही, त्याच्यामुळे मी एक रँडम माहिती टाकलेली आहे, त्यातली कोणतीही माहिती खरी नाही आहे. त्यानंतर तुम्हाला पोस्ट सिलेक्शन या कॉलममध्ये जायचं आहे. पोस्ट सिलेक्शन याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर त्यानंतर click here to apply the post इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल. तिथे क्लिक केल्याच्यानंतर तुमचं एक नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या personal details, additional details, communication details, qualification and experience, document आणि पेमेंट ह्या तुम्हाला एकूण 5 गोष्टी तुम्हाला फिल करत जाव्या लागणार आहेत. तुम्हाला सर्वप्रथम या बॉक्सवर क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला कोणत्या पदासाठी निवड करायची, तुमच्या पोस्ट तुम्हाला इथं पहिले सिलेक्शन करायचं आहे. तुम्हाला तुमची पोस्ट निवडायची आहे. तुम्हाला फिजिओथेरपीसाठी अप्लाय करायचं आहे, फार्मासिस्ट, कुष्ठरोग तंत्रज्ञ, staff nurse, x ray technician, त्यानंतर health visitor, psychiatric counsellor, accountant, junior engineer, junior engineer electrical, civil and mechanical, त्यानंतर ड्रायव्हर, फायरमॅन, तुम्हाला junior sports supervisor, gardener superintendent, garden inspector, clerk typist, account clerk, laboratory technician आणि फिमेल अटेंडंट. यापैकी तुम्हाला ज्या पोस्टसाठी अप्लाय करायचे तुम्हाला ती पोस्ट निवडायची. जर तुम्हाला वेगवेगळ्या पोस्टसाठी अप्लाय करायचं तर तुम्हाला 2 वेळा फॉर्म भरावा लागणार आहे, एका फॉर्ममध्ये नाही होणार.
त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर नाव आणि वडिलांचं नाव हे तुमचं अगोदर येणार आहे. सगळी इन्फॉर्मेशन जी तुम्ही अगोदर फिल केली होती ती आपोआपच येणार आहे. ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला भरून झाल्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्सबद्दल इन्फॉर्मेशन मागेल. डोमायसाईल सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची माहिती भरायची आहे आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची माहिती भरायची आहे. त्यानंतर तुमचा आयडेंटिफिकेशन मार्क, जर तुमचं कुठं तीळ वगैरे असेल तर तुम्हाला याच्यामध्ये मेन्शन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पॅन कार्ड आहे का, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे का, त्यानंतर वोटर ID card आहे का, पासपोर्ट आहे का, बँक खाते आहे का, याच्यात तुम्हाला असेल तर येस, नसेल तर नो करायचं आहे. जर तुम्ही येस केलं तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं प्रूफ मागेल ते. जसं की जर तुम्ही पासपोर्ट आहे का होय वगैरे केलं तर तुम्हाला पासपोर्टचा क्रमांक, पासपोर्टवरचं नाव मागणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त सर्वात प्रथम जे पॅन कार्ड दिलं आहे का त्याला होय करा. बाकीच्या इन्फॉर्मेशनला तुम्ही नाही केलं तरी चालेल, कारण एक तुमच्याकडे आयडेंटिटी कार्ड हे तुमचं एक असणं इनफ आहे. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करा. पर्सनल डिटेल फिल झाल्याच्यानंतर तुमचा ॲडिशनल डिटेलचं पेज ओपन होईल. ॲडिशनल डिटेलमध्ये तुम्हाला विचारेल तुम्ही राज्य केंद्र शासकीय संस्थेचे कर्मचारी आहात काय. जर तुम्ही ऑलरेडी सर्व्हिसमध्ये असणार तर तुम्ही एस करा किंवा नाही करायचे. जर तुम्ही एस केलं तर तुम्हाला NOC लागेल. तर तुम्ही KDMCमध्ये कार्यरत आहात का हे विचारेल. एस किंवा नो जे काय असेल ते तुम्हाला करायचं आहे. प्रकल्पग्रस्त आहात का, जर तुम्ही एस केलं तर तुम्हाला सर्टिफिकेटचं पूर्ण इन्फॉर्मेशन विचारेल आणि जर नसेल तर तुम्ही नाही करू शकता. त्यानंतर तुम्ही भूकंपग्रस्त आहात का, एस किंवा नो. सेम तुम्हाला सगळ्या याला एस जर केलं तर तुम्हाला त्याचे तुम्हाला प्रूफ द्यावे लागतील आणि नाही केलं तर तुम्हाला प्रूफ लागणार नाहीत. पण जर तुम्ही एखाद्या पदाच्यासाठी पात्र असाल तर तुम्ही एस करायचं आहे. त्यानंतर पदवी किंवा पदवीधारक अंशकालीन उमेदवार आहात का, एस किंवा नो करायचं आहे. एक्स सर्व्हिसमॅन आहात का. त्याच्यानंतर तुम्ही दिव्यांग माजी सैनिक, शहीद माजी सैनिक किंवा सेवेच्या कालावधीत जखमी किंवा शहीद झालेले यांचे वॉर्ड आहात का, म्हणजे तुम्ही त्यांच्या मुलगा वगैरे आहात का हे तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर तुमची स्पोर्ट्सविषयी तुम्हाला आता माहिती विचारेल. त्यानंतर तुम्ही गुणवान खेळाडू आहात का, जर एस असेल तर एस किंवा नो असेल तर नो करा. तर एस असेल तर तुम्हाला स्पोर्ट्स सर्टिफिकेट मागणार आहे. त्यानंतर तुम्ही विकलांग आहात का, अपंगत्वाचं प्रमाणपत्र असेल तर तुम्ही एस करायचे, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकांनी कोणी नॉमिनेट केलेलं आहे का, कोणी रेफर केलेलं आहे का, एस असेल तर नो किंवा एस असेल तर एस, नो असेल तर नो. ऑर्फन आहात का, म्हणजेच अनाथ आहात का. त्यानंतर याच्या अगोदर तुम्हाला कोणत्याही परीक्षेसाठी डिबार करण्यात आलेला आहे का किंवा प्रतिबंधित करण्यात आलेला आहे का.
तर तुमच्यावर कुठली केस वगैरे आहे का, FIR वगैरे दाखल झालेला आहे का, तुम्ही कुठल्या गुन्हेगारी प्रकरणामध्ये अटक आहात का, त्यानंतर तुमच्यावर कुठला फौजदारी खटला वगैरे चालू आहे का, त्यानंतर तुमच्या कुणातरी फौजदारी खटल्यामध्ये तुमच्यावर काही कार्यवाही वगैरे सुरू आहे का, त्यानंतर तुमच्याकडे कधी शाळा किंवा महाविद्यालयाकडून कुठल्याही अनुचित वर्तणुकीबाबत किंवा कुठल्याही आरोपाबाबत कारवाई करण्यात आलेली आहे का, न्यायालयामध्ये तुमच्यावर फौजदारी कारवाई चालू आहे का, तुमच्याविरुद्ध विभागीय चौकशी चालू आहे का. हे सगळं भरून झाल्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ॲडिशनल डिटेल्स भरल्याच्यानंतर कम्युनिकेशन डिटेल्स तुमच्या ओपन होईल, हा पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे तुमचा, त्यामध्ये पूर्ण तुम्हाला ॲड्रेस तुमचा टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तुमचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि जो आता तुम्ही आता टाकलेला करस्पॉन्डन्स ॲड्रेस म्हणजे पत्रव्यवहाराचा ॲड्रेस आहे, जर सेम असेल तर तुम्हाला एस करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. जर तुम्ही एस केलं तर तुमचा हा खालचा जो पत्ता आहे तो जशाला तसा आपोआप येईल. जर तुम्ही नो केलं तर तुम्हाला हे पूर्ण पत्ता परत भरावा लागेल. त्यानंतर तुम्हाला परत ते सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे ॲड्रेस भरून. कम्युनिकेशन डिटेल्सवर सेव्ह अँड नेक्स्ट केल्याच्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्सचं पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम विचारलं जाईल तुम्हाला मराठी भाषा बोलता येते का, <clears throat> त्यानंतर तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षा मंडळाचे नाव विचारेल, म्हणजे तुम्ही दहावीला तुमचं बोर्ड कुठलं होतं याचं विचारेल. त्यानंतर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, त्यानंतर एनी अदर बोर्ड असेल, त्याच्यानंतर तुमच्या ICSE, CBSE वगैरे जर कोणाचं असेल तर त्यांचं येईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या शाळेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं मार्क्स किंवा CGPA काय होतं ते टाकायचं आहे. तुम्हाला तुमचे प्राप्त मार्क टाकायचे आणि मॅक्झिमम म्हणजे कितीपैकी मार्क किती पडलेत, म्हणजे तुमचे टोटल मार्क 700 असतील आणि तुम्हाला त्यापैकी 500 मार्क पडले असेल तर खाली 700 आणि वर इथे 500 टाकायचे. तर तुमचा मॅट्रिक महिना आणि उत्तीर्ण होण्याचे वर्ष, त्यानंतर तुमचं दहावीचं पास होण्याचं वर्ष आणि महिना टाकायचं, तुम्ही अगोदर टाकलेलं आहे त्यामुळे हे आपोआप इथं येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला बारावीचं सेम तसंच टाकायचं आहे. बारावीला तुमचं कुठलं बोर्ड होता, शाळा कुठली होती, CGPA grade काय होतं, मार्क किती होते आणि तुम्हाला कितीपैकी मार्क मिळाले होते, उत्तीर्ण होण्याचे वर्ष पण. त्यानंतर तुमचा डिप्लोमा किंवा डिग्री जे काय असेल त्याचं तुम्हाला हे टाकायचं आहे. डिप्लोमा तुमचा कोणता होता त्याबद्दल तुम्हाला विचारेल सर्वप्रथम, डिप्लोमा इन जनरल मिडवायफरी वगैरे. जर तुम्ही जी डिग्री सिलेक्ट केली त्या डिग्रीनुसार हे खाली क्वालिफिकेशन वगैरे तुमचं डिग्रीचं येणार आहे. याच्यामध्ये पण सेम तुमचं पर्सेंटेज, मिळालेले गुण, एकूण गुण, उत्तीर्ण झालेला महिना वगैरे विचारेल. तुमचं ग्रॅज्युएशनचं तुम्हाला तसं सेम विचारेल इन्फॉर्मेशन. जर तुम्ही PG केली असेल तर PGचं पण तुम्हाला इन्फॉर्मेशन विचारण्यात येईल. तुमच्याकडे ट्रेनिंग सर्टिफिकेशन काय डिटेल्स असतील तर त्याचे पण तुम्हाला सेम तसेच <clears throat> details विचारण्यात येतील.
त्यानंतर तुमच्याकडे आता हा माझ्याकडे जो फॉर्म आहे तो मी नर्सिंग सिलेक्ट करून केला आहे, त्याच्यामुळे ते मला नर्सिंगचं प्रमाणपत्र आहे का हे विचारत आहे. हे तुम्हाला नर्सिंग आणि फार्मसी या दोन पदांसाठी विचारेल. आणि त्यानंतर फिजिओथेरपिस्ट आणि फिजिओथेरपिस्ट, फार्मासिस्ट, नर्सिंग जे काही मेडिकल रिलेटेड पदं होते त्यांच्यासाठी तुम्हाला हे विचारेल. बाकी लिपिक वगैरे यासाठी पदासाठी तुम्हाला हे विचारणार नाही. एक्सपिरियन्स, ज्या पदांसाठी एक्सपिरियन्स होतं त्या एक्सपिरियन्ससाठी ते हे विचारेल. सर्व झाल्याच्यानंतर तुम्हाला सर्व सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट आणि पेमेंट, आता डॉक्युमेंट आणि पेमेंटमध्ये तुम्हाला ते विचारेल. याच्यासाठी आता तुम्ही हे सगळं माहिती फिलअप झाल्याच्यानंतर क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स, तुमची सर्व माहिती आणि तुमचं 10th, 12th, त्याच्यानंतर डिग्री किंवा डिप्लोमा आणि तुमचं एक्सपिरियन्स हे सगळं भरून झाल्याच्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स भरून झाल्याच्यानंतर तुमच्याकडे डॉक्युमेंट आणि पेमेंटचं हे नवीन पेज ओपन होईल. मी डॉक्युमेंट अगोदरच तुम्हाला सांगितले होते की काय काय तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत, त्यानुसार तुम्ही ते सगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा पासपोर्ट फोटो, त्याच्यानंतर सिग्नेचर, त्याच्यानंतर तुमची 10thची मार्कशीट, 12thची मार्कशीट, त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन किंवा डिग्रीचं सर्टिफिकेट, त्यानंतर तुम्हाला तुमचं <clears throat> post graduation certificate असेल तर ते करायचं आहे, डोमासाईल सर्टिफिकेट करायचं आहे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचं ट्रेनिंग सर्टिफिकेशन किंवा ITI course असेल तर तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मॅन्डेटरी नाही आहे, नाही केलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट फक्त फिजिओथेरपी, नर्सिंग आणि फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी असेल, बाकीच्यांना नाही आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर इतर संबंधित जर तुमच्याकडे काय डॉक्युमेंट असतील, फॉर एक्झाम्पल तुम्ही ऑर्फन असताल किंवा अपंगत्व असेल तर तुम्हाला त्याचे सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला खाली पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्याच्यानंतर एक डिक्लेरेशन आहे, इथे डिक्लेरेशन आहे, सगळ्या याच्यावर क्लिक करून तुम्हाला इथे शेवटी एक I agree, मला मान्य याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर सबमिटवर केल्याच्यानंतर तुमचं पेमेंटचं पेज ओपन होईल. पेमेंट केल्याच्यानंतर पेमेंटची रिसीट येईल आणि ॲप्लिकेशन फॉर्म येईल, दोन्ही पण तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचे आहेत, ते तुम्हाला पुन्हा कामाला येणार आहेत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, तुमच्या मित्रांना पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.